आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात घरफोडी चोरी करणाऱ्या एकास फरासखाना पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अटक केली. तपासादरम्यान 36 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 500 ग्रॅम वजनाची चांदीची वीट, 100 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, 55,000 रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली सुझुकी बर्गमन कंपनीची गाडी, लोखंडी कटावणी असा सर्व मिळून 4,57,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्याची उकल करण्यात यश आले आहे. फरासखाना पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 3 नोव्हेंबर 2024 रोजी दिवसा घरफोडी चोरी झाल्यानंतर फरासखाना पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी तपास पथकातील अधिकारी वैभव गायकवाड व अरविंद शिंदे तसेच तपास पथकातील पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन व महत्त्वाच्या सूचना दिल्यानंतर व तपास पथकातील अधिकारी वैभव गायकवाड व अरविंद शिंदे तसेच पोलीस अंमलदार नितीन तेलंगे, वैभव स्वामी, प्रवीण पासलकर, महेश राठोड, गजानन सोनुने, संदीप कांबळे यांनी घटनास्थळाचा तसेच आरोपीने वापरलेल्या गाडीचा माग काढला. सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी रयान उर्फ फईम शेख व त्याचे वडील या दोघांनी लाल रंगाच्या बर्गमन गाडीवर येऊन केल्याचे प्राथमिक तपासात निदर्शनास आले. तपास पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पासलकर, गजानन सोनुने व महेश राठोड यांच्या गोपनीय बातमीवरून दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी ढमढेरे गल्ली, बुधवार पेठ, पुणे येथून तपास पथकातील पोलीस स्टाफच्या मदतीने आरोपी फैयाज राज मुहम्मद शेख, राहणार सत्यानंद नगर, मिठा नगर, कोंढवा खुर्द, पुणे यास अटक करून पोलीस कस्टडीदरम्यान फरासखाना पोलीस स्टेशन कडील एक गुन्हा उघडकीस आणून 36 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 500 ग्रॅम वजनाची चांदीची वीट, 100 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, 55,000 रुपये रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली सुझुकी बर्गमन कंपनीची गाडी, लोखंडी कटावणी असा सर्व मिळून 4,57,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात तपास पथकाला यश आले आहे. दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे हे करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उप आयुक्त संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, पोलीस निरीक्षक गुन्हे अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार महेबूब मोकाशी, पोलीस अंमलदार प्रवीण पासलकर, गजानन सोनुने, महेश राठोड, वैभव स्वामी, तानाजी नांगरे, नितीन तेलंगे, संदीप कांबळे, विशाल शिंदे, किशोर शिंदे, नितीन जाधव, अर्जुन कुडाळकर, समीर माळवदकर, सुमित खुट्टे, महेश पवार, शशिकांत ननावरे व चेतन होळकर यांनी केली.